आगमन काळातील तिसरा रविवार, 15 डिसेंबर 2024. लूकलिखित शुभवर्तमान घेतलेले वाचन. लोकसमुदायाने योहानाला विचारले, तर मग आम्ही काय करावे? त्याने त्यांना उत्तर दिले, ज्याच्याजवळ दोन अंगरखे आहेत त्याने ज्याच्याजवळ नाही त्याला एक द्यावा आणि ज्याच्याजवळ अन्न आहे त्याने त्याप्रमाणे करावे. मग जकातदारही बाप्तिस्मा घ्यावयास आले आणि त्याने त्यास म्हणाले, गुरुजी, आम्ही काय करावे? त्याने त्यास म्हटले, तुम्हास जे नेमून दिले आहे त्यातून अधिक काही घेऊ नका. शिपायांनी त्याला विचारले, आम्ही काय करावे? त्याने त्यास उत्तर दिले, कोणावर जबरदस्ती करू नका आणि कुंभाड आणू नका, तर तुम्हाला पगारात तृप्त राहा. तेव्हा लोक वाट पाहत होती आणि हाच ख्रिस्त असेल काय याचा सर्वजण योहानाविषयी आपल्या मनात विचार करत होती. योहानाने तर उत्तर दिले, मी तर तुमचा बाप्तिस्मा पाण्याने करतो, परंतु जो माझ्यापेक्षा सामर्थ्य आहे, ज्याच्या पायथनाचा बंद सोडावयास मी योग्य नाही, तो येत आहे. तो तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्याने करीन आणि पवित्र आत्म्याने आणि अग्नीने करीन. आपले खळे अगदी स्वच्छ करा आणि गहू आपल्या कोठारात साठवावयास तसे सूप त्याच्या हातात आहे, पण भुसा तो न विझणाऱ्या अग्नीने जाळून टाकील. आणखी तो पुष्कळ निरनिराळ्या बोधांच्या गोष्टी सांगत असे आणि लोकांस सुवार्तेची घोषणा करीत असे. चिंतन. ख्रिस्ती परंपरेत आगमन काळ व उपवास काळ हे दोन तयारीचे व काही अंशी पश्चात्तापाचे काळ आहेत. या काळाच्या मध्यावर येताच जो रविवार येतो तो विश्रांतीचा व आनंदाचा रविवार म्हणून समजला जातो. ख्रिस्ती परंपरेत गावदेत रविवार व लेतारे रविवार हे खडतर प्रवासात विराम घेण्याच्या रविवार म्हणून पाळले जातात. अर्धा काळ संपला आहे व अर्धा काळ शिल्लक आहे म्हणून थोडी विश्रांती घ्या असे हे रविवार सुचवितात. धर्मगुरू विधिवस्त्रे देखील गुलाबी रंगाची वापरितात. या रविवारची वचने उद्बोधक आहेत. संत योहान बाप्तिस्ता याचा प्रवास साधेतर आहे. प्रायश्चित्त करण्यासाठी वेगवेगळ्या पेशातील लोक बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाकडे जातात. पाण्याने शरीराची आंघोळ जशी तो देतो तशी आत्म्याची आंघोळ करून घेण्यासाठी जकातदार आले, शिपाई आले. त्या सर्वांस त्याने त्याच्या पेशाप्रमाणे त्याने साधेतोड व परखडे उत्तर दिली. काही अंशी ते त्याच्या जीवावर लागणारे पण वेडेवाकडे रस्ते सोडून सरळ मार्गावर येण्यासाठी त्याने केलेली ही एक प्रकारची कानउघाडणी. ज्याच्याजवळ कोठारात अन्न आहे त्याने काय करावे, ज्याच्याजवळ दोन अंगरखे आहेत त्याने काय करावे, या बाबतीत त्याने दाखवून दिलेले हा स्वर्गाचा महामार्ग याशिवाय जो येणार आहे तो एव्हाना आलाच आहे, पण त्याच्या पायाचा पायथनातील स्पर्श करायला मी लायक नाही असे देखील तो रोखठोक सांगून टाकतो.
येणारा आठवडा आपण संत योहान बाप्तिस्ता याला आपल्या सहप्रवासी म्हणून घेऊया. त्याबरोबर आपण प्रवास केल्यास आपण नक्कीच बेथलेहेमाच्या त्या परमपवित्र गौशाळामध्ये येशू पाहूया. हे आपल्या अध्यात्माचे पाळणाघर होऊ द्या.